ही शेतकऱ्याचा हाल आहे. असं शेतकरी मरतंय कष्ट करून आणि त्याला काय मिळेना आणि तोंडात आलेला घास खातंय या. काय शेतकऱ्यानं करायचं? हातावर हात धरून बसतंय का? हाताला फोड येतो आणि कोळापतंय, रातचं पाणी देतंय, काटा बघना, साप बघना, कष्ट करतंय, मरणाचं कष्ट करतंय आणि शेतकऱ्याला काय मिळतंय बरं सांगा? काय नुसतं फाटक्या कपड्यावरून येतंय दारं द्यायला आणि दारं देऊन जातंय, करतंय, भिजावतंय रातभर, रातभर दुटी देतंय आणि ही डुकरं अशी करून जाते ती. काय त्यांना मोबदला हा मिळालाच पाहिजे त्याला. जो बी शेतकरी असेल तो गरीबच आहे, एवढा मोठा शेतकरी नसतो. शेतकऱ्यासाठी काहीतरी विचार करा तुम्ही आणि शेतकऱ्याला 10 पैसे मिळायच्या ऐवजी 50 पैसे तरी द्या, काहीतरी वाढवून द्या त्यांना, त्यांचा फायदा करा. काय त्यांना खायचं ह्याच्यात? गुरं बी मरणार, शेतकरी बी मरणार, दाना आल्याला खाऊन जातं या, नाश करतंय. काय त्यांना काढायचं मला सांगा बरं. शेतकऱ्याच्या डोळ्यातनं पाणी येतंय इतकं. शेतकरी ज्याला आहे त्याला आहे. जो शेतकरी खरंच शेतकरी आहे आणि सगळी शेतकऱ्यांना जर असं केलं तर आपण तुम्ही खाणार काय? काहीच पिकलं नाही रानात तर काय काय खाणार तुम्ही सांगा? कांदा ऊस काटतंय, गहू ऊस काटतंय, पाण्यातनं जातंय, पारा तोडतंय, काय करणार? मारायचा हुकूम नाही, काय नाही. ही असं करून जर नासाडी केली तर शेतकऱ्यांना काय करायचं? चुना लावून बोंबलायचं.